पावसाचा कोकण रेल्वेला फटका बसला आहे. दरड कोसळल्याने कोकण रेल्वे विस्कळीत झाली आहे. लांब पल्ल्यांच्या गाड्या जागेवरच उभ्या आहेत. दिवाणखवटी खेड मार्गावर दरड कोसळली आणि त्याचा फटका कोकणाच्या गाड्यांना झालेला आहे. रेल्वे मार्गावरती गाड्या या उभ्या आहेत. रत्नागिरीत सतत पडत असलेल्या मुसळधार पावसाचा कोकण रेल्वेला फटका बसलाय. दिवाणखवटी स्थानकाजवळ रुळावर माती आल्याने कोकण रेल्वेचं वेळापत्रक विस्कळीत झालंय. आपले प्रतिनिधी सुरेश कौलगीकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेश, पावसाचा कोकण रेल्वेला फटका बसलेला आहे, दरड कोसळली होती, सध्या ही दरड आता काढण्यात आलेली आहे की नाही त्या संदर्भात अधिकची माहिती.
कोकण रेल्वेला सातत्याने मुसळधार पावसाचा हा फटका बसतोय. 4 दिवसापूर्वी पेडणे ते दरड कोसळली होती आणि ट्रॅक बंद होता आणि त्यानंतर आता दिवाणखवटी या भागात दरड कोसळलेली आहे. दरड कोसळलेली जिथे आहे त्यामुळे पूर्णतः जो रेल्वे ट्रॅक आहे तो बंद करण्यात आलेला आहे. एकंदर पाहिलं तर जो ट्रॅकवरील जी माती आहे ती बाजूला करण्यासाठी रेल्वेचे कर्मचारी आणि तांत्रिक टीम हे तिथे दाखल झालेले आहे. 100 जणांची ही टीम ही जी दरड आहे ती बाजूला करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे जवळजवळ कोकण रेल्वेच्या या ट्रॅकवरून धावणाऱ्या कोकणातील गाड्या ह्या सर्व रद्द करण्यात आल्या आहेत. तर काही ज्या गाड्या आहेत त्यांचा मार्ग हा वळवण्यात आलेला आहे. कोकण रेल्वे प्रशासनाकडून अशी माहिती उपलब्ध होते की अजून 2 तास ही जी वाहतूक आहे ती पूर्ववत होण्यासाठी वेळ लागणार आहे. आणि
सुरेश, यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे, त्यांची काय आता सोय करण्यात आलेली आहे का?
माणगाव रेल्वे स्टेशन असेल किंवा रत्नागिरी असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या जाणाऱ्या गाड्या होत्या आणि येणाऱ्या गाड्या होत्या त्या थांबवलेल्या आहेत. तर तिथून रेल्वे प्रशासनाने त्यांना काल खाद्याचे पॅकेट पुरवलेले होते. तर ज्यावेळी वाहतूक पूर्ववत होईल त्यानंतर त्यांना त्याच गाडीतून मार्गक्रमण करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने पावलं उचललेली आहेत, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून उपलब्ध होते.
धन्यवाद सुरेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.